बुधवारी सायंकाळी आरोंदा गावात एक धक्कादायक घटना घडली. वीज वाहिन्यांच्या संपर्कात आल्याने एका बैलाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे संबंधित शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून महावितरणच्या ढिसाळ कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेमुळे आरोंदा शेतकरी व ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार अशा घटना यापूर्वीही घडल्या असून महावितरणकडून याकडे गांभीर्याने लक्ष दिले जात नाही. जुन्या आणि जीर्ण झालेल्या वीज वाहिन्या बदलण्याची तसेच त्यांची नियमित देखभाल करण्याची मागणी ग्रामस्थ सातत्याने करत आहेत. या घटनेनंतर आरोंदा ग्रामस्थांनी शासनाकडे आणि महावितरणकडे तातडीने मृत बैलाच्या मालकाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. तसेच महावितरणने या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन तातडीने उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.